हाय सगळ्यांना. तर बघा माझी चालली गडबड सकाळच्या नाश्त्याची. तर बघा कसा राडा पडलाय. तर बघा आज नाश्त्याला मी बनवलेला आहे इडली आणि इकडंही काय सांबर पण बनवलं या. चांगलं झालंय बरं का सांबर. रेसिपी दाखवायची होती तुम्हाला पण लय गडबड होती, त्यामुळं काय दाखवू शकले नाही. परत कधीतरी नक्की दाखवल. आणि माझ्यासाठी मी बघा इकडं डोसा बनवला या. का तर मला नाही एवढी इडली आवडत. तर बघा आता हा सगळा पसारा आवरते आणि पोरांना शाळेतनी घेऊन येते. तर बघा आ, पहिलं तर मी आता नाश्ता करणार आहे. नाश्ता करून मग येऊ पसारा आवरणार आहे. तर त्यासाठी बघा मी इथं डोसा केलेलाच आहे. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. तर त्याच्या पहिलं माझ्या एक काम देण्यात आलं. तर ह्या बघा काय काम देण्यात आलं. तर भांडी घासता घासता माझ्या एक काम देण्यात आलं. या अर्धी भांडी घासली ना अर्धी भांडी तशीच ठेवली घासायची. आणि म्हणलं महत्त्वाचं काम आपण करून घ्यावं. तर हे तोंडाला मी काय लावलंय तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते मी. त्याच्या पहिलं मी तुम्हाला हे सांगणार आहे की हे पहिलं पण लावलेलं आहे तर मला चांगला बऱ्यापैकी फरक पडला आहे बरं का. त्यामुळं मग म्हणलं आता परत पण लावून तुम्हाला दाखवावं कसं काय. हे बघा कसं सुरकुत्या आल्यात. सुरकुत्या आल्या आल्यावानी दिसते, कारण की का तर अजून तोंड मी धुतलं नाही. तर धुवून पण दाखवते तुम्हाला चेहरा कसा काय एकदम फ्रेश वाटतंय बरं का हे लावल्यावरती चेहऱ्याला. आणि हे पाचच मिनटं म्हणलं होतं मी ठेवल, पण भांडे होता होता मला पंधरा मिनटं होऊन गेलं. पहिले तर किचन सगळं आवरून घेतलं, चेहऱ्याला लावलं आणि किचन सगळं आवरून घेतलं, कारण काही पण लावलं ना तर मी बसत नाही. तर ह्या बघा पण धुतलेलं आहे. तर ह्या बघा किती असं फ्रेश वाटतंय. ह्या बघा चेहरा पण कसा तेलकट मस्त, तेलकट म्हणजे असा चमक आली चेहऱ्यावरती बघा. ह्या बघा आहे का. तर पहिलं लावल्यामुळं मला थोडासा फरक पडला या, म्हणून मग मी तुम्हाला म्हणलं दाखवावं लावून कसं काय म्हणजे चेहऱ्याला किती फरक पडतोय ती. ह्या बघा तर आपल्याला काय भारी क्रीमा घेणं होत नाही आणि केमिकलवाल्या तर नकोच वाटतंय काय लावायला चेहऱ्यावरती. मग हे घरगुतीच आपण लावून आहे ना असा चेहरा एकदम फ्रेश आणि एकदम असा भारी दिसू शकतोय बरं का चेहरा. म्हणजे आता कलरनी काळं माणूस असलं ना तरी पण फ्रेश वाटतंय बरं का, फ्रेश फ्रेश चेहरा दिसतो या. कलर जरी कलर असं नाही मी म्हणू शकत की कलर ह्याने गोरा होईल. तर बघा मी काय लावलेलं आहे कॉफी आणि ह्याच्यामध्ये बघा तुरटी वाटून ठेवलेली. तर कॉफी आणि तुरटी आणि कोरफड लावलेली. तर कोरफडीचं ते पान असतं ना त्यातलं जेल काढून ते त्याच्यामध्ये मिक्स करून असं एकजीव करून ते चेहऱ्याला लावलेले आहे. खूप छान होतं या, म्हणजे चेहरा खूप छान दिसतो या आणि एकदम फ्रेश वाटतं या. तुम्ही पण एकदा लावून बघा, खूप असा सॉफ्ट चेहरा होतो एकदम मऊसूद. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पण असं करून बघा बरं का, चेहऱ्याला लावून बघा.